सभापती यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान मुळशी केसरी दोन हजार पंचवीस. आजच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे नामवंत बैलगाडी मालक आजच्या मैदानामध्ये दाखल झाले होते. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ गटाचे पन्नास फेरे झाले, सेमीचे आठ फेरे झाले आणि आत्ताच एक फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असा मुळशी केसरी दोन हजार पंचवीस. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी समीर शेठ भोईर मोठा गाव, चांदोबा प्रसन्न तामकडा, नवकंठनाथ प्रसन्न सरपंच राजाभाऊ माने देवा बाबरा पुरवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
या सेमीमध्ये या ठिकाणी संगणमत झालं होतं, सामना निकाल देण्यात आला होता. दोन्ही बैलगाडी मालकांनी संगणमत केला आणि फायनल साठी गाडी पाहिली. सरपंच राजाभाऊ मारणे, देवा बावऱ्या ग्रुप पुरवडे मुळशी यांचा उजवीला गणेशा पाल आणि डावीला तनिष्का सागराचे घारगे. सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंके मुरुमकरांचा कबाली फोर बाय फोर ही गाडी फायनल साठी पाहिली. आणि जी गाडी पाहिली नाही अशी विशाल शेठ राठोड हॉटेल महाराजा पोरगाव तांडा यांचा चेंडू आणि अभिमन्यू खैरे जालना मनोवैया पठाण यांचा सचिन सचिन आणि चेंडू आणि गणेश आणि कबाली या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान, एकूण बक्षिसाच्या किमतीचा विचार केला तर जवळजवळ तेरा लाख रुपये बक्षिसाची रक्कम होती. असे मुळशीकरांचे एक पारदर्शक मैदान. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी मातुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा आणि अनिल कदम विहापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. विठ्ठल फौजी बुलढाणा, फौजी ग्रुप बुलढाणा, अनिल कदम युवापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस बब्या पाहिला आणि त्या जोडीला माऊली भैया पटकुले भाटेपुरी जालना यांचा तेजा पाहिला. तेजा आणि बब्याच्या मुळशी केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
स्वर्गीय पैलवान तुकाराम हगवणे माजी सभापती यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे बावधन लक्ष ग्रुप बावधन या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षा फॅन्स क्लब बावधन, बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा पाल आणि त्या जोडीला पैलवान सचिन शेठ चव्हाण, विनोद शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांची रायफल पाहिली. रायफल आणि लक्षा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मैदान मुळशी केसरी दोन हजार पंचवीस. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी सरकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ, स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुध या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. स्वर्गीय कैलासवासी रामदास शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ, आर्या मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुव यांचा डावीला पाला भुंगा आणि त्या जोडीला पाला हिंद केसरी पुसेगावचा एक नंबरचा गेल्या वर्षीचा मानकरी आणि महान भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी साहिल प्रतिष्ठान द्वारली, साहिल हेमंत फुलरे द्वारलीकरांचा हरण्या. हरण्या आणि भुंगाच्या भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
स्वर्गीय पैलवान तुकाराम बुवा हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे बावदा, अष्टविनायक श्री स्वयंभू मोर्या प्रसन्न कैलासवासी भागा दोंडू भैया वडगाव कासिंबे आंबेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वैभव शेठ दगडे, प्रज्वल शेठ दगडे बावधन यांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पाहिली. अष्टनायक प्रसन्न स्वयंभू प्रसन्न बैलगाडा संघटना कैलासवासी भागू दोंडू बाई वडगाव काशिंबे आंबेगावकरांचा घरचा असा आज पाला गुरु आणि मैव्या. गुरु आणि मैव्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि भव्य दिव्य असा मुळशी केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी क्षितिज दादा मकरंद आगवणे भुकू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. क्षितिजदादा मकरंद हगवणे भुकुमकरांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पाहिली. ध्रुविका धीरज मांडवकर सासवड, संग्राम बादल ग्रुप सासवडकरांचा हिंद केसरी बादल पाला आणि त्या जोडीला डावीला साई सागरनाना खोडे बारामतीकरांचा पक्षा पाला. पक्ष आणि बादल आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील मुळशी केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
स्वर्गीय पैलवान तुकाराम बुवा हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्री मसोबा प्रसन्न सुशील दादा राजेंद्र हगवणे, राहुल बापू जाधव पुसेगाव, जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, ओंकार मिसाळ यांचं कॉलेज पिस्टन बावीस अकरा आणि त्या जोडीला पाला अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण, तेजा ग्रुप गिरवी आणि जम्या ग्रुप आरडगाव यांचा सर्जा. सर्जा आणि पिस्टन आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील मुळशी केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचं असलेलं मैदान आणि ज्या मैदानामध्ये बैलगाडी मालकांचं हित जपलं जातं असं स्वर्गीय पैलवान तुकाराम बुवा हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम दोन लाख एक्कावन्न हजार रुपये आणि एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाचाय प्रसन्न मोहचेड धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुरगा सुसगाव आणि साई स्वामिनी सचिन शेठ घरत वरचे उल्लेख करा यांचा या ठिकाणी नवबिंद केसरी बकासूर पाला आणि त्याबरोबर मनोहर शेठ चव्हाण करोळी छत्रपती संभाजीनगर, देवीदास बाळासाहेब मारणे उरवडे यांचा लखन पाला. लखन आणि बकासूर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
सर्व.